आजही बऱ्याच जणांना हा प्रश्न पडतो की नक्की मुलांक काय आधार देईल, भाग्यांक काय, किंवा मुलांक म्हणजे काय आणि भाग्यांक म्हणजे काय, हा जो एक प्रश्न जनरली तुमच्या मनात उपस्थित राहतो. मुलांक म्हणजे जी तुमची जन्मतारीख आहे, म्हणजे समजा तुमची जन्मतारीख असेल चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे नव्वद, तर या केसमध्ये चोवीस म्हणजे दोन अधिक चार याची जी बेरीज येईल सहा, हा तुमचा मुलांक ठरेल. आणि चोवीस दहा एकोणीसशे नव्वद याची सगळ्याची जर बेरीज केली म्हणजे दोन अधिक चार अधिक एक अधिक शून्य अधिक एक नऊ नऊ असं सगळ्यांची जर बेरीज केली तर ती जी टोटल मिळेल तुम्हाला ती असेल तुमचा भाग्यांक. तर या विषयाला खूप खोली आहे, म्हणजे अंकशास्त्र हा विषय स्वतः मुळात खूप ताकदीचा विषय आहे. म्हणजे जर तुम्हाला तुमची जन्मतारीख माहीत असेल आणि जन्मवेळ माहीत नसेल तर फक्त त्या जन्मतारखेवरून जी काही भाकितं होतात किंवा ज्या काही सूचना मिळतात त्यासुद्धा खूप महत्त्वाच्या ठरू शकतात. आपण जर बघितलं तर शास्त्रामधला बराच बऱ्याच अंशी म्हणजे अगदी ज्योतिषशास्त्रच म्हणा, ज्योतिषशास्त्र पाहत असताना त्याचा जो बेस आहे तो गणिताशी निगडीत आहे. म्हणजे जे तुमच्यापैकी ज्योतिषशास्त्र शिकलेले मंडळी आहेत किंवा जे शिकवतात ती मंडळी असतील तर त्यांनी पहा, कधी कधी तर लॉग आणि अँटी लॉग काढून काही आकडे काढावे लागतात आणि त्याच्यावरून ते आपण कुंडलीचं जे कोष्टक मांडतो ना त्याच्यातली जी गणित आहेत, किती अंशावरती कोण आहे, कोण कुठे बसलेलं आहे, तर ते जे गणित आहे त्याच्यासाठी सुद्धा ती आकडेमोड गरजेची, गणित गरजेचं आहे. नमक चमक, रुद्रामध्ये जेव्हा आपण नमक चमक म्हणतो तेव्हा तुम्हाला तेही माहीत असेल की नमक चमकमध्ये सुद्धा आपल्याला काही आकड्यांची पुनरावृत्ती पाहायला मिळते. तर गणित हा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि त्या दृष्टीने अंकशास्त्रही खूप महत्त्वाचं आहे.